नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही आहे mulund वेस्ट स्टेशनपासून अगदी पाच मिनिटांवरती आपण one B H K flat पाहणार आहोत. नाईन फ्लोअरची building आहे. समोर तुम्ही पाहताय हा आहे चारशे पस्तीस कार्पेट एरिया असलेला one B H K flat. या फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे विथ कॉन्टॅक्ट नंबर. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. समोर तुम्ही पाहताय हा आहे प्रशस्त असा हॉल. हॉल तुम्ही पाहू शकता. O C C C receive झालेली आहे. building कंप्लीट आहे. हॉलमध्ये विंडो दिलेली आहे. या फ्लॅटची जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे. स्टेशनपासून वॉकिंग पाच मिनिटांवरती ही property अवेलेबल आहे. तुम्ही पाहताय हा आहे चारशे पस्तीस कार्पेट एरिया असलेला one B H K flat. समोरच तुम्ही पाहताय हा आहे किचन, कॉमन टॉयलेट बाथरूम. समोर तुम्ही पाहताय हा आहे किचन. किचनमध्ये विंडो दिलेली आहे. या building मध्ये one B H K एकच फ्लॅट अवेलेबल आहे. समोर तुम्ही पाहताय गॅस लाईन. किचन तुम्ही पाहू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण बेडरूम पाहूया. समोर तुम्ही पाहताय हा आहे बेडरूम. बेडरूममधील स्पेस पाहू शकता. समोर विंडो दिलेली आहे.
या फ्लॅटमध्ये जर कोण इंटरेस्टेड असतील तर व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. कॉल करून या फ्लॅटची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. प्राईज ही निगोशिएबल आहे. हा आहे बेडरूममधील कॉमन टॉयलेट बाथरूम. हा फ्लॅट आवडला असल्यास नक्की कॉल करा आणि फ्लॅटची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.